नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. आम्ही आलेलो आहे निमगाव जाळीला रिटर्न. संपली आहे आमची माहेरची सुट्टी, आहे का नाही ग? दोन चार दिवस राहिलो, मस्त छान आराम पण केला आणि कामं होती ती पण आवरली. आज रविवार आहे आणि रविवारी आम्ही रिटर्न आलोय, कारण उद्यापासून रेग्युलर तृप्तीचं स्कूल जे आहे ते चालू होणार आहे. आणि तृप्तीने छान असा गॅदरिंगमध्ये भाग घेतलाय, आहे का नाही ग? कोणतं गाणं आहे ग तुमचं? शिवबा आमचा मल्हारी. तर खूप छान अशी प्रॅक्टिस पण ती करते, पूर्ण डान्स त्यांचा बसलेला आहे. तर मस्त डान्समध्ये भाग घेतलाय. लवकरच तिची गॅदरिंग आहे, अजून तारीख त्यांची कन्फर्म झालेली नाहीये. तर आम्ही आलेलो आहे निमगाव जाळीला रिटर्न. आवरलाय स्वयंपाक वगैरे झालाय, जेवण पण झालंय. आज मस्त अशी सोयाबीनची भाजी केलेली होती. ए, तुला आवडली का सोयाबीन फ्राय? उद्या तृप्तीला टिफिनला न्यायचं आहे ना सोयाबीन फ्राय? आजच खाल्ला ना तू? मस्त सोयाबीन वड्याची भाजी केली होती आज आम्ही, कांदा टोमॅटो घालून. तर मस्त जेवण वगैरे झालेलं आहे. तू काय खात होती आता?
बेड.
भेळ. भाजी पोळी नाही खाल्ली? खाल्ली. होमवर्क किती राहिला? हा, मामाच्या घरी फक्त मज्जा केली, अजिबात होमवर्क केला नाही. इकडं जा तिकडं जा, हॉटेलचं काय काम चालू आहे बघा. आणि इकडून इकडून आलं की संध्याकाळी रोज काय खायचा? काय खायचा? मेंदूवडा आणि सांबर. नुसती मेंदूवडा सांबरवर तुटून पडलेली होती. इतका तिला मेंदूवडा आवडला की बस, आहे का नाही? आता आपण परत जाऊ बाबांच्या हॉटेलच्या ओपनिंगच्या वेळेस, आहे का नाही? आवरलं आहे आमचं खाणं पिणं, आहे का नाही? आता काय करणार आहे? हा, दगड खेळणार आहे का मग?
अभ्यास.
कधी?
आता.
आता लगेच. राहिलेला एकच बुक राहिली ना, एकच बुक कंप्लीट करायची राहिली. काल तिला कंटाळा आला होता. मग काल कसं, मम्मी आज शेवटचा दिवस आहे, खेळू दे ना ग. मग मस्त काय नुसतं खेळणं खेळणं खेळणं, आहे का नाही?
काल पतंग आणलं होता आजीनी, ते बी सारी फाटून गेले. दादानी आणला होता तो, तो आणायचा अजून मागत आहे, पळ पळ जोरात जाय, तो गेला फाटून.
<laughs> पतंग गेला का फाटून? तर काल खूप पतंग खेळले, बाकीचं पण खेळले, नुसती मस्ती धिंगाणा चालू होता. आरू दिदी आलेली होती, अनु दिदी आलेली होती, आहे का नाही? संध्याकाळी चार साडेचार वाजता. तर त्यांनी नुसती मस्ती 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 केली आणि होमवर्क काही केलाच नाही, कोणीच नाही केला होमवर्क ना. तर आज होमवर्क कंप्लीट करून घ्यायचा. चला आता मला पण बॅग आवरायची आहे, कपडे आवरायचे आहेत.
दादा दादाचा अभ्यास झालेला होता.
मग दादा हुशार आहे, तुम्ही येडे आहे, तुम्ही खेळत बसल्या. तो होमवर्क करून खेळत होता ना. चला आता होमवर्क कंप्लीट कंप्लीट करून घ्या. चला बाय करा मंडळीला.
Bye bye.
bye Bye. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया
पुढच्या व्लॉग मध्ये.
पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
बाय.